अधिकार नसताना काही जण मांस विक्रेता व्यावसायिकांना संशयावरून मारहाण करतात, वाहनांची जाळपोळ करत जनावरे हिसकावून घेतात. अशा विविध प्रकारच्या त्रासाला कंटाळून शहरातील गोवंश सदृश बीफ मांस विक्रेत्या व्यावसायिकांनी बेमुदत बंदचा निर्णय घेतलाय. त्यामुळे फुले मार्केट येथील मांस विक्री बाजारात संपूर्णतः शुकशुकाट पसरला होता. सरकारच्या नियमांचं पालन करत गोवंश सदृश मांस विक्री व्यावसायिकांनी बंद केली आहे. तरी देखील काही जणांकडून त्यांना त्रास दिला जातो आहे. अनेक ठिकाणी गोवंश व्यतिरिक्त जनावरे बाळगणाऱ्यांना मारहाण करण्यात येत आहे. बाजारनिमित्त जनावरांची वाहतूक करत असताना ज्यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही असे काही जण वाहने अडवून त्रास देतात. चालकास मारहाण, वाहनाची तोडफोड असे प्रकार केले जातात. अशा सर्व प्रकारांना कंटाळून शहरातील व्यावसायिकांनी मांस विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. संबंधित बंद बेमुदत असणार आहे. फुले मार्केट येथील मांस विक्री बाजारापासून याची सुरुवात करण्यात आली आहे. संपूर्ण शहरातील छोटे मोठे व्यावसायिकांकडून अशा प्रकारचा बंद पाळण्यात येणार आहे. त्यामुळे व्यावसायिकांचे मोठे नुकसान होणार आहे. त्यावर आधारित असणारे छोटे मोठे व्यवसाय अर्थात चारा विक्री, मसाल्याचे पदार्थ, भाजीपाला यांच्या विक्रीवर देखील याचा परिणाम होऊन नुकसान होणार आहे. सरकारने याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी व्यावसायिकांनी केली आहे.
अस्सलाम वालेकुम. आज नासिक की कुरैशी जमात के तरफ से नासिक जिले में जो पूरे महाराष्ट्र में हमारे यहाँ कुरैशी जमात पे जो अन्याय हो रहा है, वो अन्याय के खिलाफ हम लोग ये बंद पुकारे हैं. बंद के पीछे सरकार ने दो हज़ार चौदह में बोला था क्या घेणाऱ्याला तीन वर्षाची शिक्षा आणि देणाऱ्याला एक वर्षाची. तो आपके टीवी के माध्यम से मैं पत्रकार बंधु को ये बताना चाहता हूं कि एक लाख छत्तीस हजार केस कुरैशी जमात पर पूरे महाराष्ट्र में हो गए और लेने वाले पर आज तक, ये देने वाले पर आज तक भी एक केस नहीं हुआ. इसको मद्देनजर रखते हुए पूरे महाराष्ट्र की हमारी जमात ने ये निर्णय लिया कि हम जब तक इस बात का निर्णय नहीं लगता, हम जब तक इस बंद को पुकारेंगे और ये आंदोलन जब तक हमारी सरकार नहीं सुनती, जब तक हम इसको बंद करेंगे. दूसरी बात, जो हमारे ऊपर आज अन्याय हो रहा, इसके खिलाफ हमारा स्लॉटर हाउस बंद है और हमने स्लॉटर हाउस के लिए भी एक मेमोरेंडम देना है कि जब तक हमें हमारी सरकार हमारा उसका मार्ग नहीं काटती, जब तक हम ये पूरा आंदोलन चालू रखेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूरे ना पूरे महाराष्ट्र के अंदर जो बंद है खरीदी बिक्री, इसके लिए हमने बंद पुकारा. खरीदी बिक्री बंद, घेणार देणार और गोश्त का व्यापार भी जो है सब बंद करना, बंद पुकारे हमने.
बंद जेपर्यंत महाराष्ट्र सरकार आमची ऐकत नाही तोपर्यंत बंद चालू राहील.
मागणं आहे की जे बेकायदेशीरपणे आम्हाला मारला जातो, बे जनावर वाहतूक करणे कोणत्याही कायद्यात गुन्हा नाही, जनावर खरेदी करणे, विक्री करणे गुन्हा नसतानाही बेकायदेशीरपणे आम्हाला पकडलं जातात, आम्हाला वाहतूक करू देत नाही, म्हणून आम्ही बंद पुकारलेला आहे.
यावेळी शाहरुख कुरेशी, हेरून कुरेशी, ॲडव्होकेट तौफिक शेख, रौफ कुरेशी, जुनैद कुरेशी, तौसिफ कुरेशी, फरहान कुरेशी, गफ्फार कुरेशी, सलमान कुरेशी, शहबाज कुरेशी, फिरोज कुरेशी आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.